त्यांना आरोग्य मिळून दे, ऐश्वर्य मिळून दे.
काय केलं बाबू?
ठेवताना चटका लागला त्याचा,
लागला झटका.
त्याचा लागला. अरे यायचं असं हे कर आणि ते कोपऱ्यान ठेव.
हम्म.
बजे बस बस झाला.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर चला आता मस्त सगळं आटपलेलं वगैरे आहे. मी पण फ्रेश वगैरे झाले न, रेडी पण झाले ना. इकडं बाबू पण बघा, बाबू पण आंघोळ वगैरे करून रेडी आहे. बाबू इकडे बघ, इथं बघा बाबू पण रेडी आहे. बाबूची मस्ती चालू आहे. बाबू नाश्ता वगैरे करून सर्व रेडी आहे न. चला आता पुढे कंटिन्यू राहा आमच्यासोबत. आज दिवसभरात काय काय होते काय काय नाही ते पण तुम्हाला सगळं मी दाखवते. कंटिन्यू राहा. गाईज तुम्हाला दाखवते आज मम्मीने काय बनवले नाश्त्याला. तर बघा इथं बनवले इडली. याच्याशी बाबूनी ना मम्मीने नाश्ता केले. आता यो टाकले डोसा, यो डोशाचा बॅटर, चटणी आणि ही बनवले मस्त चटणी, दिसते तर भारी. तर चला आता डोसा झाला का मी पण घेते नाश्ता करायला, इडली आणि डोसा. इथं बघा याने बघा लगेच कुसकुरा करायला सुरुवात, मस्तीच जाम आहे आपल्याला. तर काही बघा आता मी घेतले नाश्ता करायला मस्त गरमागरम इडली आणि चटणी. तर आता मी घेते नाश्ता करून, या नाश्ता करायला. गाईच आता आम्ही निघलो मच्छी आणायला जायला. बाबू बघा, बाबू पुढंच रेडी आहे. तर आम्ही येतो जरा मच्छी घेऊन. गाईज बघा इकडे मम्मी बघते ऊस भाजीवाल्याच्या जवळ. ही भाजीवाली ओरडते बाबूला, ओरडते म्हणजे त्या सांगतान का लागेल म्हणून हाताला, तरी बाबू ऐकत नाही. बाबू पण बघते ऊस, बघा कसा घेतला आता. बाबू इकडे बघ, ऊस घ्या आता, इकडे बघ. इथं सगळं आहे सामान, ओटीचं सामान पण आहे. यो आहे तुळशीचे लग्नाचं सामान. बाबू बघा अजून बघते. गाईज बघा बाबू कसं ऊस घेऊन चालले चालले आता मार्केटमध्ये. गाईज बघा आम्ही इकडं आलोय मच्छीला. तर आता आम्ही आले चिचा बोरा घ्यायला. हो बघा वाटा मांडले. हम्म.
मी बघलं नाही ना फक्त चिचा नाव येतील दहा रुपये
हे बाबू बघा, बाबू इकडे बघ,
येता का बाकीचे
तो उचल आता न उचल, इकडे बघ.
आवला होता पण
तर बघा आता आम्ही घेतो आहे टॅमॅटो, टॅमॅटो घेतोय. मग यो बघा, यो कुठं पण चढतोय, याची मस्ती कुठं पण. गाईज बघा इथं घेतले बाबूला उसाचा रस, बाबूला जाम आवडतं, ते इथून घेतले आम्ही उसाचा रस. गाईज बघा जाम जोरान पाऊस आले, जाम पाऊस आले, बघा तुम्हाला दिसतच असल. न यो बघा, यो बाहेर गेले तिथं हात मांडायला, पावसान भिजायला. सांगते आतमध्ये ये तरी ऐकत नाही. याने घेतले आता कच्चा आंबा खायला. बाबू कसं लागते आंबा? मस्त. चल आतमध्ये चल. बघा मस्त पाऊस आहे, जाम जोरान पाऊस आले. दिवाळी बी संपली तरी अजून काही पाऊस संपत नाही, जाम पाऊस. बघा आणले पोपटाचा भाव, तो यो केले तलाला न यो मस्त रस्सा. तर आता मम्मीने घेतले जेवण बनवायला आणि मला करायची एक रेसिपी शूट, तर आता मी ती पण करून घेता. तर बघा गाईज मस्त आता रस्सा पण मम्मीने रेडी केले आणि यो तळलेला बाव पण, त्याच्यात मस्त मिरच्या पण टाकल्या मम्मीने. तर आता आपलं जेवायला पण रेडी झालेलं आहे, आपण घेऊ आता जेवून.
चला.
बघा बाय बाय. नुसता याला बाय बाय करायचीच घाई असते. तर गाईज बघा मस्त इथं घेतलंय जेवायला पोपट माशाचा रस्सा, पोपट मासा फ्राय आणि भात. तर तर चला मस्त आता आपण जेवून घेऊ. तर गाईज बघा आता याला मी घेतले दूध प्यायला. ये इकडं. काय झाला? वास येते? कशाचा वास येतोय? काय झाला? वास येते? तर गुड इव्हिनिंग गाईज, आता इव्हिनिंग झाले, मी पण फ्रेश वगैरे झाली. आता मी याला बाबूला दूध द्यायला घेतलेला, पियाचा तेवढा पिला बघा, पूर्ण ग्लास भरून घेतलेला, एवढं सारं आले खाली, पियाचं तेवढं पिला. आणि आता सांगते का नको बोलते, मला वास येते बोलते दुधाचा. वास वगैरे घेऊन बघितलं काहीच नाही, चांगलं दूध आणले तापवले तो, तर सांगते मला वास येते, पियाचा नसल्यावर काय पण कारण सांगते. बघते बघा दुसरा कसा. काय होतंय दुधाला? काय होतंय दुधाला?
बघा कसं करते, वास येते बोलतो दुधाला, असं नाकाला वगैरे हात लावते. आता त्याच दुधाचा चहा पण मम्मीने ठेवलेला, तरी पण सांगते पियाचा नाही म्हणून सांगत नाही, सांगते वास येते. कसा वास येते? आया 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 हा आया आया हा का?
वास येते. असा वास येते.
<laughs>
असा वास. आ.
हा बघा किती नाटकं करते. एक नंबरचा नौटंकी झाले पोरे, एक नंबर. गाईज आता झाले संध्याकाळ आणि झाले बत्तीचा टाइम. तर बघा आया मम्मीने घेतले रांगोळी काढायला, तर यो काही नीट काढून देत नाही बघा, मधीन मधीन नुसता नाटकं करते बघा कसा. तर इथं ऊस लावलेला आहे, यो ऊस लावले, आता रांगोळी काढायला घेतली. नाही असं मांडीवर बसून काम करायची. इकडे बघ रे. तर रांगोळी पण मस्त काढले. तर चला आता बघू पुढे काय काय करायचं आहे काय काय नाही. मला तर नाही माहिती तेवढा काय कसं काय करायचं असते काय नाही. तर चला आता बघू, मम्मी करेलच मग समजेल काय करायचं आहे आणि काय नाही. कसा फुलांशी आता इथं डेकोरेशन केले थोडासा ना. आता इथं पण मी घेताव ठेवून खाली जरा मस्त वाटल. नाही इथं चालले तयारी. नाही इकडे मम्मी पण बनवते वेणी आणि हार. तर आता मी पण थोडा इथे केला थोडासा फुलं टाकून, आता इकडे पण फुलं ठेवते.
काय कर माहितीये का?
याची पण चालले मस्ती
होय, तुळशीला
बघा. गाईज बघा इकडे मस्त सगळा रेडी केले. नाही याची दांदल बघा, बोरं बिरं उचलतय ना. अगरबत्ती पेटून येतं, अगरबत्ती लावली पण एक बघा मस्त थोडासा नॉर्मल केला
गोंडी वापरते.
मिनी पेटवला.
डेकोरेशन. काय
मिनी पेटवला गुरु.
तुम्ही पेटवलास?
अगरबत्ती
ओके. तर चला बघूया आता काय करायचंय काय नाही. वैभवला सांगते शूट करायला, वैभव करणार आहे माझं शूट. तर बघूया पुढे.
गुन्हे. Bye bye.
<laughs> प्रत्येक गोष्टीला बोलून झाल्यावर लगेच bye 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 बोलायची घाईच जाम असते ना.
बघूया पुढे ना. Bye bye.
नाही तुझा.
बस
तुला
थांब, येशील माझ्या अंगावर.
चटका लावशील रे
बोलत.
आईचे. तू नको ना उसाला नको ना.
बघू बाजूला बाई. हा, लाव नको उसाला फक्त त्याला.
ओके. तर आता आपण तुळशीला वेणी आणि हार घालून घेतलाय.
आता आता पोप तिला मला बाशिंग बाय.
आता बाशिंग लावतो.
हम्म. गणपतीचा आहे तो दोन्हीला लाव आणि तो या. हा माझ्या अंगाला लिवशी. तुळशी माते. ओके. चटका नाही निजलाय तो. <laughs> मला चटका नाही लागला, त्यांनी जोरान देमला, त्याच्या लागला चटका. हम्म. मंदिर सूर्य मंदिर.
ये
काय केलं बाबू?
ठेवताना चटका लागला त्याचा,
लागला झटका.
याचा लागला. अरे पेटव आता, एक ठेव ना काही दिवा तो तुळशी.
थांब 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 थांब, ते पेटू दे. ते पाच वेळा ना हे पैसे
हम्म. हा टाक, हा त्याच्यावर असे कर आणि ते कोपऱ्याने ठेव.
आता घेऊ आपण तुळशी मातेची ओटी भरून.
बजे तुळशीचा बोलवतात ठेव त्याच्यावर ठेवलं.
नारळ.
नारळ ठेव आहे आणि हळदी कुंकू वाव नारळावर. फटांगड्या वाजतात ना,
गाईज यो बघा, यो नुसता मधीन मधीन.
फटांगड्या नाही ना अजून वाजत.
यो बघा, यो लगीन लावते तुळशी मातेचा.
आज एकादशी आहे म्हणून पण तुला तिचं लगेच नाही लागलं.
घ्या चला.
शुभमंगळ सावधान.
सावधान. तर चला गाईज, आता आपला तुळशी विवाह झालेला आहे.
नारळ फोड, नारळ फोडायला सांग.
आता फक्त आपला फोडायचा आहे नारळ. तर आता वैभवला सांगू आपण नारळ फोडायला. आणि तर सगळे चावलांचा वाटोला लावलाय.
बस बस.
चला
यो मोठा भटजी बोलवलेला आम्ही लगीन लावायला. तर गाईज बघा, आता सगळं आपलं झालंय मांडून वगैरे, सगळी पूजा वगैरे करून झाले आपली. ना आता आपल्याला फोडायचंय नारळ. वैभवला सांगलाय नारळ फोडायला. तर बघा आता वैभव घेते नारळ फोडून.
नाही पाणी. ओके.
तर चला, आपला तुळशी विवाह संपन्न झालेला आहे. तर काही आता झाला आपला तुळशी विवाह. बघा, वैभवने नारळ फोडताना घेतला, तर नारळ खायला. बाबूजी पण लगेच सुरुवात नारळ खावाची.
त्याला साखर टाकून देस का तुम्ही?
वैभवला नुसता नारळ नको, त्याला साखर बिकर टाकून पाहिजे. एकेकाचं पण सोला असतात.
जुना प्रसाद आहे तो, जुना प्रसाद आहे तो, तुम्ही पण खाल्लेला.
जुना प्रसाद आहे तो, बोलतो का साखर टाकूनच नारळ द्यायचं असतं.
मग
तर खरी गोष्ट आहे, पण हल्ली साखर जास्त कोणी खात पण नाही, त्याच्यामुळं ज्याला लागतो तोच घेतो ना.
नाचते बघ पुरे ना.
आपल्याला काही कोणाला वाटायचं नव्हता.
ना तुळशीच्या लग्नाला.
हे बघा, यो नाचते बघा तुळशीच्या लग्नाला. न घाण बघा, अख्ख्या घरान घाण करून ठेवतं. तर गाईज बघा, हे मी बनवले साखर आणि नारळचा प्रसाद. जा मामाला दे प्रसाद, दे मामाला. तर बघा आता बाबू वाटते प्रसाद. Very good Boy.
thank you.
आता आईला दे. तर चला गाईज, आता आमचं जेवण वगैरे झाला मस्त, सर्व आटपला. तर कसा वाटलं तुम्हाला आजचा आमचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.